हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भाग्यरत्नाविषयी. आपण अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रह असतात त्या ग्रहांचे त्रास कमी होण्यासाठी रत्न धारण करतो. प्रत्येक वेळी त्या ग्रहाची शांती करणं, पूजा करणं हे शक्य नसतं आणि अशा कितीतरी ग्रहांची किती वेळा आपण पूजा करणार, शांती करणार. काही ग्रह हे ठराविक काळापुरते अनुकूल असतात, काही काळापुरते ते प्रतिकूल असतात. काही ग्रह हे आयुष्यभर आपल्यासाठी अनुकूल असतात, काही ग्रह हे नेहमीच प्रतिकूल स्थानामध्ये असतात किंवा ते वक्री असतात. मग अशावेळी आपण ज्यावेळी रत्न धारण करतो ते रत्न धारण करण्याचे काही नियम आहेत का? कुठलं रत्न आपण धारण करावं? राशीरत्न महत्त्वाचं की भाग्यरत्न महत्त्वाचं, किंवा जन्मकालीन कुंडलीप्रमाणे अनुकूल असणारं रत्न नेमकं कुठलं आहे? तसंच कुठलं रत्न कधीच धारण करू नये, रत्न धारण करण्याचा सामान्यपणे विधी काय आहे, ह्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमधून आपल्याला जाणून घ्यायला मिळणार आहेत. नेहमीप्रमाणेच प्रार्थना आहे की आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मित्रांनो, रत्न धारण करत असताना आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी ह्या अभ्यास करत असतो. पत्रिकेप्रमाणे आपल्या कुंडलीतील एखादा ग्रह जर प्रतिकूल असेल तर त्याला अनुकूल करण्यासाठी आपण रत्न धारण करतो आणि तो जर ग्रह अनुकूल असेल तर त्याचं तेज वाढवण्यासाठी, त्याची एनर्जी अजून मोठ्या लेवलमध्ये आपल्याला प्राप्त व्हावी या हेतूने आपण भाग्यरत्न धारण करत असतो. तर आपली जी जन्मरास आहे त्या राशीप्रमाणे जे रत्न आपण धारण करतो त्याला राशीरत्न असं म्हटलं जातं. तर भाग्यरत्न कशाला म्हणतात? तर आपल्या जन्मकुंडलीप्रमाणे, ज्याला लग्नकुंडली असंही म्हटलं जातं, त्या लग्नकुंडलीप्रमाणे नव नवव्या स्थानामध्ये जो ग्रह असणार आहे त्या ग्रहाचं रत्न आपण धारण करावं, त्याला भाग्यरत्न असं म्हटलं जातं. जर कुठलाच ग्रह नाही आहे, त्या ठिकाणी फक्त नंबर लिहिलेला आहे, आकडा लिहिलेला आहे, तर तो नंबर हा त्या राशीला इंडिकेट करणारा असतो, राशीला निर्देशित करणारा असतो. मग त्या राशीचा जो मालक असेल त्या राशीच्या मालकाचं रत्न आपण धारण करावं. अनेकदा काय होतं, भाग्यस्थानामध्ये एकपेक्षा अधिक ग्रह असू शकतात, तर अशावेळी त्या तीन चार ग्रहातील वर्गोत्तम ग्रह, श्रेष्ठ दर्जाचा जो ग्रह आहे त्या ग्रहाचं रत्न आपण धारण करावं. जसं सूर्य आहे, मंगळ आहे, शनी आहे, केतू आहे, एकाच राशीत बसलेले आहेत. तर अशावेळी सूर्य हा तेजस्वी आहे, त्यामुळे सूर्याचं रत्न हे भाग्यरत्न समजलं जाईल.
जेव्हा कुठलीच राशी नाही आहे पण त्या ठिकाणी समजा सात आकडा लिहिलेला आहे, तर सात आकड्याची जी राशी असते ती असते तुला राशी. तर तुला राशीचा मालक कोण आहे? तर शुक्रग्रह आहे. तो शुक्रग्रह जर चांगल्या स्थानामध्ये असेल, प्रथम स्थान आहे, पंचम स्थान आहे, अशा पवित्र द्वितीय स्थान आहे, लाभाचं एकादश स्थान आहे, अशा ठिकाणी असेल किंवा स्वतःच्या सोबत भाग्यस्थानामध्ये असेल तर अशा वेळी शुक्रग्रहाचं डायमंड किंवा हिरा हे रत्न आपण धारण करावं. या क्रमाने आपण भाग्यरत्न ही कन्सेप्ट समजून घेतलेली आहे. राशीरत्न आणि भाग्यरत्नाचे परिणाम काय होतात? तर राशीरत्न हे आपल्याला आयुष्यभरासाठी फायदेकारक ठरणारं असतं. आपल्या राशीप्रमाणे आपण ते जरूर धारण करावं. जसं मेष किंवा वृश्चिक रास आहे त्यासाठी पोवळं नावाचं रत्न सांगितलेलं आहे. वृषभ रास असेल किंवा तुला किंवा तूळ रास असेल तर त्यासाठी डायमंड हे शुक्रग्रहाचं रत्न आहे, हिरा रत्न आहे. मिथुन रास असेल किंवा कन्या रास असेल, ह्या दोन्हीही बुध ग्रहाच्या राशी आहेत. त्यासाठी आपण जसं मीही धारण केलेलं आहे, पन्ना आहे, पाचू रत्न आहे, ते आपण धारण करावं. हे भाग्यरत्न समजलं जाईल. कर्क रास आहे, ही चंद्रग्रहाची रास आहे, त्याकरिता आपण मोती नावाचं रत्न धारण करावं. सिंह रास आहे, ही सूर्याची एकमात्र राशी आहे, त्यासाठी आपण माणिक नावाचं रत्न धारण करावं. धनु आणि मीन या ज्या राशी आहेत त्या राशी गुरुच्या राशी आहेत, त्यामुळे आपण पुष्कराज नावाचं रत्न धारण करावं. तर मकर आणि कुंभ या ज्या दोन राशी आहेत त्या शनीच्या राशी आहेत. ह्या राशीकरिता आपण नीलम नावाचं रत्न, ज्याला ब्ल्यू सफायर असंही म्हटलं जातं, ते रत्न आपण धारण करावं. मग लसण्या हे केतूचं रत्न आणि गोमेद हे राहूचं रत्न आहे. हे दोन दोन रत्न आपण कधी धारण करावेत? कारण त्यासाठी कुठली राशी नाही आहे, त्यासाठी उपयोग होतो आपल्याला आपल्या कुंडलीतील भाग्यस्थानाचा. अशा वेळी आपल्या कुंडलीमध्ये भाग्यस्थानात जर राहू असेल किंवा केतू असेल किंवा राहू केतू जर अजून कुठल्या ग्रहांच्या समवेत आलेले असतील आणि ते जर त्या ग्रहापेक्षा स्ट्रॉंग असतील किंवा त्या ग्रहाला ते डॉमिनेट करत आहेत, तर अशा वेळेस राहूचं रत्न हे आपण धारण करावं. मुख्यत्वे षष्ठ स्थानामध्ये जर राहू असेल तर त्यामुळे पाठीचे विकार उत्पन्न होतात, पोटदुखीचे विकार उत्पन्न होतात, आपले जे हिडन एनिमीज असतात, गुप्त शत्रू असतात, हितशत्रू असतात, अशा शत्रूंचा दोष किंवा त्रास उत्पन्न होतो. मग अशा वेळी भाग्यस्थानाचा विचार न करता जर आपण एक गोमेद धारण केला तर अशा वेळी आपल्याला अत्यंत अनुकूल फळ प्राप्त होतं. जास्त विचार करून भाग्यस्थानाचं जे रत्न आहे ते आपल्याला भाग्योदय करणारं ठरतं. ज्या ज्या वेळी आपल्याला कुठल्या गोष्टीची कमतरता भासत आहे, उणीव भासत आहे, अशा वेळी हे भाग्यरत्न आपल्याला सपोर्टिव्ह ठरत असतं, ते आपल्याला मदत करणारं ठरत असतं.
रत्न धारण केल्यानंतर ते किती काळ आपल्याला चांगलं फळ देतं? तर रत्न धारण केलेलं असताना भाग्यरत्न असेल किंवा राशीरत्न असेल ते जास्तीत जास्त क्लीन असावं, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या रेषा किंवा कट किंवा मूळ त्या दगडामध्ये कुठल्या प्रकारचे क्रॅक नसावेत. ते रत्न आपण धारण करत असताना जो जो धातू सांगितलेला आहे, भाग्यरत्न याविषयी माझा अजून एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये कुठलं रत्न कुठल्या बोटामध्ये धारण करावं, कधी धारण करावं, कशा पद्धतीने धारण करावं, कुठल्या धातूमध्ये धारण करावं, किती कॅरेट असावं, आपल्या वजनाप्रमाणे, वयाप्रमाणे, ग्रहाच्या दशेप्रमाणे या संपूर्ण गोष्टीचा व्हिडिओ उपलब्ध आहे, आपण ते जरूर पहा. आज या व्हिडिओमध्ये मी फक्त भाग्यरत्न याविषयी बोलणार आहे. त्यामुळे हे भाग्यरत्न धारण करत असताना ते जास्तीत जास्तीत जास्त कसं क्लीन असेल ते पाहण्याचा आपण प्रयत्न करावा. हे भाग्योदयकारी रत्न आपण गळ्यातही धारण करू शकता किंवा आपल्या हातामध्येही धारण करू शकता. ते रत्न किती दिवस टिकतं तर जेवढी त्याची क्लॅरिटी आहे, जेवढी त्याची चांगल्या उत्तम प्रतीची क्वालिटी आहे, व्यवस्थित प्रकारचं सर्टिफाय सर्टिफाईड रत्न आहे किंवा सर्टिफिकेट त्याचं प्राप्त झालेलं आहे, तर असं रत्न आपल्याला ठराविक काळापर्यंत, जास्तीत जास्त काळापर्यंत उत्तम फळ देणारं असतं. अनेकदा आपण रत्न धारण करण्यापूर्वी ते रत्न सूट होतं की नाही हे पाहतो. त्याकरिता त्या त्या रत्नाला अनुषंगानं वस्त्र घ्यावं. जसं नीलम असेल तर निळ्या रंगाचं वस्त्र घ्यावं, गोमेद असेल तर काळपट वस्त्र किंवा चॉकलेटी रंगाचं वस्त्र घ्यावं, जर सूर्याचं रत्न माणिक असेल तर लाल रंगाचं वस्त्र घ्यावं. त्याचप्रमाणे सफेद वस्त्र हिऱ्यासाठी किंवा मोतीसाठी घ्यावं आणि एक साधारणतः आठ ते दहा दिवस आपण ते आपल्या दंडावरती बांधून ठेवावं. त्याचे जर काही नकारात्मक परिणाम नाही आले तर ते रत्न आपल्यासाठी सूट होत आहे. भाग्यरत्न हे कुंडलीप्रमाणे तर उत्तम आहेच, परंतु ते पर्टिक्युलर जे स्टोन आहे ते स्टोन किंवा तो रत्न आपल्या फिजिकल बॉडीला कशा पद्धतीने सूट होत आहे, मेंटल बॉडीला कशा पद्धतीने सूट होत आहे हे आपल्याला साधारणतः आठ दिवसामध्ये कळतं. कधी पण चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो, वाईट गोष्ट ही क्षणार्धात घडत असते. खूपच नकारात्मकता असेल किंवा नकारात्मक घटना रत्न धारण केल्यानंतर घडत असतील तर अशा वेळी ते रत्न आपण सन्मानाने जिथून आणलं आहे तिथे ते पुन्हा परत करावं. हे रत्न धारण करीत असताना विधी काय आहे, ती अंगठी बनवल्याच्या नंतर किंवा गळ्यामध्ये पेंडंट धारण केल्याच्या नंतर आदल्या दिवशी ते आपण गाईच्या स्वच्छ दुधामध्ये काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये ठेवावं. त्यानंतर ते ठेवल्याच्या नंतर सकाळी गंगाजलाने किंवा गोमूत्राने किंवा शुद्ध गुलाबजल असेल त्याने ते धुवून काढावं. त्याची पंचोपचार पूजा करावी, गंध फूल त्याला अर्पण करावेत. ते त्या ग्रहाचा जप जो असतो, मूळ मंत्राचा जप असेल किंवा वैदिक मंत्र आपल्याला येत नसतील, पौराणिक मंत्राचा जप असेल, तेही नाही माहिती तर बीज मंत्राचा जप असेल, तो मंत्राचा जप कमीत कमी एक माळ करावी आणि त्यानंतर ते रत्न आपण देवाला किंवा देवपूजेला किंवा इष्टदैवताला, कुलदैवताच्या तिथे स्पर्श करून मग ते धारण करावं. किंवा योग्य जवळपास कुठलं देवालय असेल तर देवाला देवालयात जर जाणकार गुरुजी असतील तर त्यांच्याकडून योग्य पद्धतीने त्या रत्नाचा अभिषेक करून त्याला सिद्ध करून घ्यावं आणि मग ते आपण धारण करावं.
आपण हे बघितलं की भाग्यरत्न कसं आहे, राशीरत्न म्हणजे काय, ते कसं धारण करावं, धारण केल्यानंतर कसे फळ मिळतात, ट्रायल कसं घ्यावं. परंतु ज्योतिषशास्त्राप्रमाणे किंवा कुंडलीशास्त्राप्रमाणे कुठलं रत्न आपल्याला धारण करायचं आवश्यक नाही आहे किंवा धारण करूच नाही, यासाठी काही नियम आहे का? तर ज्योतिषशास्त्रीय ग्रंथामध्ये निश्चितपणे असा नियम सांगितलेला आहे. आपल्या जन्मकुंडलीप्रमाणे अर्थात लग्नकुंडलीप्रमाणे अष्टम स्थानामध्ये असणारे जे ग्रह आहेत किंवा अष्टम स्थानाचे अधिपती असणारे जे ग्रह आहेत त्या ग्रहाचं रत्न हे आपण कधीही धारण करू नये. द्वादश अर्थात बाराव्या स्थानामध्ये असणारे जे ग्रह आहेत किंवा त्या ग्रहाचे अधिपती असणारे कुठले ग्रह असतील, त्या स्थानाचे अधिपती असणारे कुठले ग्रह असतील तर ते सुद्धा रत्न आपण धारण करू नये. महत्त्वाचं आहे षष्ठ स्थान, याला त्रिक स्थानातलं तिसरं स्थान म्हटलेलं आहे. ह्या सहाव्या स्थानामध्ये जर कुठल्या प्रकारचे नकारात्मक ग्रह आहेत, राहू केतू इत्यादी ग्रह आहेत किंवा मंगळ वगैरे आहे किंवा दोनपेक्षा अधिक ग्रहांचा संयोग झालेला आहे, त्यात एक शुभ ग्रह एक अशुभ ग्रह आहे, त्यावेळी त्या शुभ ग्रहाचं रत्न आपण हे धारण करू नये. आपण भाग्यरत्न धारण करत असताना हे रत्न आपल्यासाठी लाभदायी ठरण्यासाठी त्याचे काही नियम आपल्याला रत्नाच्या शुद्धीकरणानंतरही नियमितप्रमाणे वापरत असताना सुद्धा काही पाळावे लागतात. जसं स्मशानभूमी वगैरे आहे, अशा ठिकाणी जर कधी जाण्याचा योग आला किंवा कुठे काही शोकसभा वगैरे असतील अशा ठिकाणी जाण्याचा योग आला तर ते सन्मानाने काढून आपल्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये ठेवावं. आल्यानंतर स्नानादी क्रियेने शुद्ध व्हावं आणि पुन्हा एकदा गोमूत्राने ते शुद्ध करून घ्यावं. गोमूत्रामध्ये ठेवावं किंवा गाईच्या दुधामध्ये ठेवावं. गाईचं दूध हे खूप पवित्र म्हटलेलं आहे. ते त्या रत्नातील जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती संपूर्णपणे खेचून घेण्याचं कार्य करतं आणि त्या रत्नाला पुन्हा एकदा नवीन रिचार्ज करण्याचं काम करतं. अशा पद्धतीने हा विधी करून सन्मानाने ते रत्न धारण करावं तर ते रत्न आपल्या बॉडीला जेवढी जास्तीत जास्त प्रमाणात सूट होईल तेवढं ते आपल्यासाठी ला लाँग टर्मसाठी, दीर्घकालीन क्रियेसाठी हे लाभदायी ठरणार असतं. रत्नाच्या संदर्भात जर आपल्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील तर आपण निश्चितपणे संपर्क साधावा. महाजन गुरुजींना इथे आपण आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.